छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर माझा कुंभ माझी जबाबदारी माझा वृक्ष या संकल्पनेअंतर्गत हरित कुंभांतर्गत विविध शासकीय कार्यालयाच्या वतीनं सामूहिक वृक्षारोपण करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गड येथे हरित कुंभांतर्गत आणि वाडी बुद्रुक येथे श्रमदानातून कळवण येथील वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ अधिकारी शंकर हिरे, कळवण अनिल गुंजाळ वनरक्षक तसेच वाडी बुद्रुक गावातील कक्ष क्रमांक दोनशे बावन्न पार्टमध्ये गावातील सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ यांच्यासह श्रमदानातून पाच हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. तसेच वन्यजीव प्राणी याबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी वाडी आणि एकलव्य गावचे सरपंच ज्ञानदेव पवार, अतुल पाटील, रवी बागुल, विजू बागुल, रवींद्र पगार, सुनील पगार आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.